हॅलो, नमस्कार आणि welcome. aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, सकाळचे 6 वाजले आहेत, झोपेतनं उठले आणि डोळे पुसत बाहेर इलोय तर रात्री तुफान पाऊस पडलो. आज तारीख हा 22 आणि तुम्ही मागे मागे बघितलात तर सगळीकडे असा पाणीच पाणी झाला आणि सगळी जी लाकडा होती ती भिजली आहेत, ती भिजूसाठीच ठेवलेली होती, पण अशी सगळीकडे पाणीच पाणी झाला. रात्रभर भरपूर पाऊस लागलो, 2 दिवस झाले पाऊस सुरू होऊन. पाटाचा आपल्या पाणी आहे तर पहिल्या पावसातच जरा मोठा झाला, त्यामुळे पाण्याची चिंता मिटली आहे आणि लवकरच आम्ही आता घर बदलू, म्हणजे इकडून खालच्या घराकडे दुकानाकडे जाऊ. तर आपल्या बागेची काय परिस्थिती आहे चला बघूया. आंब्याचे जे ट्रे वगैरे होते ते सगळे असे जिकडे तिकडे धुवूसाठी म्हणून बाहेर टाकलेले आहेत, ते धुवून बाहेर ठेवचे आहेत. इकडे मे महिन्यात आई कपडे धुवायची आणि त्यामुळे गोंड्याचे जे बियो पडलेले झेंडूचो ते गोंडे वगैरे असे रुजले आहेत. इकडे पेरूची झाडा खाल्लेल्या पेरूची रुजली आहेत. ह्या मांडवावर आपण पडवळा लावला होता मे महिन्यात, त्याची पडवळी देखील काढली आणि आता फेरबदल पिकाचो म्हणून आपण ते दोडक्या लावला आणि त्याचे वेल अर्ध्यापर्यंत वाढले आहेत, म्हणजे अर्ध्या मांडवात गेले आहेत. ह्यो वेल जुनो सुकलो पडवळ्याचो. इकडे आपण गावठी वांगी लावलेली ती धरली आहेत, बघू शकतास कशी मोठी मोठी वांगी आहेत ती. बघा इकडे पण आहेत, खूप सारी वांगी आहेत. तर ह्या झाडावर बघितलं तर 1 2 3, इकडे पुढे एका 4, इकडे एका 5 6 7 8 9, इकडे खाली 10 11, अशी खूप सारी वांगी धरली आहेत. आणि इकडे देखील वांग्याची झाडं आहेत. ही जी झाडं आहेत भाजीची, पावसानं जोर केला ना, पाऊस वाढलो पुन्हा. ह्या बघितला तर पडवळ, पडवळ गेल्या वर्षी मांडवावर सोडला, पण त्याचो बदल करू म्हणून गेल्या वर्षी आपण ह्या आळ्यात लावले होते पडवळचे, यावर्षी इकडे लावले आणि पडवळ मांडवावर जावच्या आधीच पडवळ धराक सुरुवात झाली आहे. म्हणजे आता आपण जर रुजत घातला असता तर आपल्या जवळजवळ 2 महिने वाट बघूची लागली असती. मे महिन्यात वेल घातल्यामुळे तुम्ही बघू शकतात की पडवळी लागाक लागली आहेत आणि ही अशी चांगल्यापैकी फुलाक लागली आहेत. आणि मांडव घालण्याचा खर्च आपलो यावेळी वाचणार, कारण आपलो जुनो मांडव तो चांगलो हा, तर ह्या मांडवावर आपण सोडला. त्याचप्रमाणे इकडे ही कारली, ह्या वेळेला जवळजवळ आता दुसरा वर्ष लागतला. वेल जाड बघा किती झालो हा.
हो मुळात आणि दुसरा वर्ष लागतला, अजून देखील कारली देता वेल. ही बघा इकडे छोटी छोटी कारली धरली आहेत. परवा दिवशी आपण काढली याच्यावरची कारली. तर अशा प्रकारे कारली देखील धरतात. हे सगळा ऊसाचा पाचट जिकडे तिकडे पडला. आपण खूप सारो ऊस यावर्षी तोडलो आणि मस्त आहे की ऊसाचा रस काढून तो रस सगळ्या कामगारांका वाटलो. जवळपास आपल्या घराचे जे ओळखीचे मित्र वगैरे आहेत त्यांका दिलो. त्याच्यानंतर हे आपलो शेवग्याचं झाड गेल्या वर्षी लावलेलं, अजून वर्ष पूर्ण झाला नाही, कारण गेल्या वर्षी जुलैमध्ये लावलेला. आणि बघितलात तर त्याची वाढ एवढी झाली की पुढच्या वर्षी या 100% धरात. हे आपले माड, इकडे हे जे खड्डे खड्डे दिसतात या प्रत्येक खड्ड्यात आपण भेंडे लावले होते आणि तुम्ही बघू शकता भेंडे केवढे झाले आहेत. आता त्यांच्या मुळात पाणी साठतला, त्यामुळे माती उडूक हवी. मे महिन्यात एक दोन दोन तांबे जरी पाणी घातला तरी ह्या आपण खड्ड्यात आपल्याला माहित असतं आपली बी खळी घातलेली आहे, त्यासाठी असे खड्डे करून माती पाणी असे खड्डे करून झाडं लावली की हीच माती त्याच्या बाजूक असता ती खाली ओढायची, म्हणजे अर्धा झाड हुरवण्याचं जे काम आहे त्या हुरवण्याचं काम देखील लवकर होतं. तर ह्यो इकडे दोडक्याचा वेल हा. आणि इकडे सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण चवळी घातलेली, चवळी 2-4 दिवसापूर्वीच घातलेली आणि ती नुकती रुजता आणि पाऊस सुरू झालो हा. या चवळीचा महत्वाचा कारण म्हणजे थोडी जरी चवळी रुजली तरी प्रत्येक ढाकावरचं एक एक जरी देठ फुटलो तरी एक आपल्या कापांभर भाजी भेटता. इकडे हे कारल्याचे वेल रुजले आहेत, इकडे पण कारल्याचे वेल रुजले आहेत. ह्यो घेवडो आपलो घेवडो आता पाडसारलो झालो तर होत नाही तर पावसात काय खरा नाही त्याचा. इकडे बघितलं तर आपलं कारल्याचं वेल कसं दणाकलो बघा, खूप सुंदर झालो कारल्याचं वेल. आणि त्याका आपण मांडव केलो. मे महिन्यात 2-4 वेळा कारल्याची भाजी खाऊन झाली आणि आता प्रत्येक आठवड्यातून दोनदा साधारण कारली भेटत. 3 दिवसापूर्वी कारली काढली आहे आणि आता बघितलं तर ही बघा पुन्हा कारली अशी खाई ना खाई धराक लागली आहे. आणि वेल बघितला तर खूप मस्त वाटतं. या साईडनं एक वेल होतो आणि या साईडनं, या साईडचो वेल वर येता पण या साईडचो वेल कधीच वर येईल. तिकडे गवती चहा. आणि इकडे जर तुम्ही ऊस बघितलात तर ऊस हा की बांबू हा ह्या कळत नाही, एवढं जाड ऊस या बेटात झालेलो. ह्याच्या आधीचो ऊस आपण संक्रांतीक तोडलो आणि ह्यो मागचो ऊस हा. ऊस किमान 9 महिने हो गए का, 9 ते 10 महिने तरच त्याच्यात गोडी उतरता, नाही तर गोड लागत नाही. त्याच्यावर स्टिक बघा कसले होते, जवळ दाखवतोय.
खूप जाड जाड स्टिक आहेत. इकडे ह्यो माड हा, माडाच्या मुळात बघितलं तर आपण जी कोंबडी आणली आहे त्या कोंबडीचा खत असता ता घातला. हे आपल्या नदीत भेटलेले माड वगैरे इकडे लावून ठेवले आहेत, ते आता यावर्षी लावचे आहेत. इकडे सुद्धा तशीच झाडं आहेत. हे विलायती भोपळे आहेत जे आपण गेल्या वर्षी व्हिडिओत काढताना दाखवलेले होते. आणि इकडे बघितलात तर हे चिबडाचे रोप आहेत. तर अशा प्रकारे चिबडाची अळी आहेत. तवशाची अळी घातलेली पण ती काही तेवढी रुजली नाही. बघूया रुजतील तेव्हा रुजतील, पण सध्या तरी ही अळी आपल्याकडे हत. इकडे तवशाची घातलेली हत, पण ती जरा लेट घातली आणि बी चांगला की खराब तर माहित नाही, बहुतेक वाटतं पुन्हा घालूची लागतील. तर अशा प्रकारे आपल्याकडे पडवळ, दोडक्या, चवळी, कारली, त्याचप्रमाणे वांगी, भेंडे आणि काय दोडक्या आणि ही चिबूड काकडी वगैरे. तर अशा प्रकारची सगळी भाजी आहे. आणि पाऊस बहुतेक धुमशानच घालणार वाटता. सगळीकडे बघितलात तर जोरदार पाऊस पडता आणि अशा पावसात फिराक पण जरा मजा वाटता. चला तर ही माझी बाग कशी वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Tata, bye bye. पाऊस भरपूर आहे.